भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो जाळल्याच्या निषेधार्थ सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. मध्य प्रदेशातील ग्वालियर येथे अनिल मिश्रा आणि त्यांच्या गँगकडून हे देशद्रोही कृत्य करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात सम्राट अशोक सेनेचे महाराष्ट्र राज्य पदाधिकारी आकाश शिरसाट यांनी अकोला जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनात म्हटले आहे की यापूर्वीही हायकोर्टात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विरोध करण्यापासून ते आजपर्यंत अनिल मिश्रा गँगकडून सातत्याने समाजात तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. आता थेट बाबासाहेबांचा फोटो जाळून संविधानाचा आणि देशाचा अपमान करण्यात आला आहे. सध्या सोशल मीडियावर बाबासाहेबांचा जळालेला फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून यामुळे आंबेडकरी विचारधारेच्या अनुयायांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणातील आरोपींना देशद्रोही घोषित करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच अनिल मिश्रा याला UAPA अंतर्गत आतंकी घोषित करून तात्काळ तुरुंगात टाकण्यात यावे अशी स्पष्ट मागणी सम्राट अशोक सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. संविधान जाळणाऱ्या महामानवाचा फोटो जाळणे हे थेट देशद्रोहाचे कृत्य असून केंद्र व मध्य प्रदेश सरकारने या घटनेची गंभीर दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
सर्वांना मानाचा जय भीम. आज माननीय अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही राष्ट्रपती व प्रधानमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहेत की ग्वाल्हेरमध्ये महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पोस्टरला जाळण्यात आले. ज्या अनिल मिश्रा आणि त्याच्या या गँगनं महामानवाची प्रतिमा जाळली त्याच्यावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल झाला पाहिजेत. यासाठी आज अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांना निवेदन देण्यात आले. अनिल मिश्रा आणि त्यांच्या या मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला जाळून देशद्रोह काम केलं. ज्या पद्धतीनं संविधान जाळून देशद्रोह गुन्हा दाखल केला त्याच पद्धतीनं अनिल मिश्रा आणि त्याच्यासोबत या आतंकवाद्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावे या मागणीसाठी आज अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही निवेदन देऊन या घटनेचा निषेध केला. आम्ही राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांना मागणी करतो की अनिल मिश्रा आणि ज्या जाती
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.